नृत्य मल्हार दोन हजार पंचवीस गायन वादन आणि नृत्याची एक अनोखी राज्यस्तरीय स्पर्धा ही स्पर्धा इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे हो पण कुठे तर नृत्य मल्हार ही स्पर्धा दिनांक तेरा जानेवारी ते एकोणीस जानेवारी दरम्यान पुणे येथे संपन्न होणार आहे तेव्हा मंडळी अधिक माहितीसाठी खालील क्रमांकावर संपर्क साधा नाईन नाईन सेवन फाईव्ह फोर फाईव्ह झिरो सेवन टू फाईव्ह शालेय मुलांसाठी भव्य रंगमंचाबरोबरच बरोबरच उत्कृष्ट साऊंड लाईट एलईडी स्क्रीन आणि मल्टी कॅमेरा शूटिंग सारखी अत्याधुनिक यंत्रणा उपलब्ध करून देणारी एकमेव स्पर्धा आणि हो आपला नृत्य मल्हार हा भन्नाट युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका कारण त्यावर तर तुमचा परफॉर्मन्स दिसणार आहे Gimme, give gimme, give gimme give some time to think I'm in the bathroom looking at me Facing the mirror is all I need Wait until the Reaper takes my life Never gonna get me out alive I will live a thousand million lives My patience, my patience. is turning the pages of my life walking the path so many paced a million times trying out the voices in the air leaving the ones that never cared picking the pieces up and building to the sky my patience is waning is this entertaining my patience is waning चला भेटूया नृत्य मल्हार दोन हजार पंचवीस ला